कुठं बाहेर जायचं आहे म्हटलं आणि तेही शॉपिंगला की आपल्या हात किती पटपट पटपट चालतात नाही का. बघा आणखी उजाडलंही नाही आणि माझा स्वयंपाकही पूर्ण रेडी आहे. पोळ्या बनवून झाल्यात, भाजी शिजत आहे. तोवर म्हटलं गार्डनला एकदा पाणी देऊन देते सर्व झाडांना, कारण यायला आणखी भरपूर वेळ होईल आणि तोपर्यंत मग माझे झाडं तसेच बिचारे माझी वाट पाहत राहतील. आणि तसंही स्वयंपाक करताना इतकं उकळत होतं, म्हणजे अगदी घामाच्या धारा लागल्या होत्या. म्हणून म्हटलं चला जरा गार्डनमध्ये जाऊया, झाडांना पाणीही घालूया आणि आपल्यालाही जरा बरं वाटेल. आज मार्केटमध्ये जायचं आहे कारण आरोहीला म्हणजे काही ड्रेसेस वगैरे घ्यायचे आहेत फक्त म्हणून. आणि लग्न काय लगेच दोन चार दिवसांवर येऊन ठेपलेलं आहे आणि आणखीही आमची shopping वगैरे काहीही झालेली नाही. म्हणजे माझा आणि पिऊचं तर सर्व सेटच आहे तसं, कारण माझ्या बड्डेला मी साडी घेतली, पिऊच्या बड्डेला त्याने ड्रेस घेतला, पण आरोहीच्या बड्डेला आणखी वेळ आहे. सो आता shopping करून घेऊ म्हटलं, म्हणजे बड्डेचीही होऊन जाईल आणि लग्नही त्यात होऊन जाईल. आणि बघा ना, काल इतक्या मेहनतीने मी या ग्रिलला बेडशीट बांधले होते, पण आरोहीचे पप्पा बोले काढून ठेव तू, ज्या दिवशी जाशील त्या दिवशी बांध, नाहीतर बांधूच नको, मी घेतो तुझ्या प्लांटची व्यवस्थित काळजी. पण म्हटलं नको बाबा, आता मी काढते, पण जाताना मी नक्कीच बांधणार आहेत. आणि मला आणखी एक काळजी असते ती माझ्या फिशची. सो त्यांना भरपूर आता मी जेवण देते आहे आणि त्यांनाही सांगितलं की काही नका करू, पण फिशला व्यवस्थित जेवण द्याल. आणि चला आता आलेली आहे किचनमध्ये आणि ही काल मी दही लावलं होतं बघा, आणि किती मस्त असं घट्टसर दही लागलेलं आहे. आणि असं घट्टसर दही चवीलाही खूप मस्त लागते बरं का, म्हणजे जास्त आंबट नाही, गोड नाही, मस्तच बनलं दही. आणि चला आता ना हे सर्व पसारा आवरते, कारण मी फक्त स्वयंपाक करून जे आहे गार्डनमध्ये गेले होते आणि आता भाजी वगैरे काढायची आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत फ्रीजमध्ये ना. प्रत्येक गोष्ट जी आहे मी झाकून ठेवते, कारण कधी कधी काय होतं माहिती आहे का, भाजीचा स्मेल दुधाला किंवा फळांचा स्मेल मग भाजीला दुधाला येऊन जातो, त्यामुळे. आणि बघा अशी काहीशी माझ्या किचनची सध्या तरी कंडिशन झालेली आहे, कारण घाईघाईतनं काही लक्ष राहिलं नाही की पोळ्या करताना एखादा कापड पसरवू दे की काही काही. आणि आज ना मस्त वड्यांची चमचमीत भाजी बनवलेली आहे आणि लगेचच जे आहे आम्ही जेवण करायलाही घेणार आहोत. मी ना सर्वांना म्हणजे सवयच लावून घेतलेली आहे, सकाळी आठ वाजता घराच्या बाहेर पडा का दहा वाजता पडा, पण जेवण हे केलंच पाहिजे. एक एक पोळी खा भलेही, पण पो म्हणजे पोटात काहीतरी घातल्याशिवाय बाहेर जायचंच नाही. सर्वांचं जेवण आटोपलं आहे, माझंच बाकी आहे. चला आता मी जेवून घेते आणि त्यानंतर जे आहे गॅसचा ओटा वगैरे सर्व क्लीन करते.
सर्व सर्व कामं वगैरे सर्व आवरून आम्ही आलेलो आहोत अकोल्याला. आणि आरोहीचा हट्ट होता की तिला झुडिओमध्येच जायचं आहे. आणि कारण सांगते, कारण नवीन नवीन जे आहे आमच्या अकोल्यामध्ये झुडिओ ओपन झालेलं आहे आणि बाहेरून सर्व काही इतकं अट्रॅक्टिव्ह आणि इतकं मस्त मस्त वाटतं ना, खरं सांगू का. पण आत गेल्यावर आरोहीला तिथे काहीही आवडलं नाही, कारण तिला कार्गो जीन्स वगैरे हवे होते. तिथे फ्लॅट जीन्स होते जे ब्रॉड असतात ते, किंवा टी शर्ट वगैरे तिला काहीच आवडलं नाही. आणि एकतर मूडही खराब झाला होता, कारण आम्ही ना फार लवकर आलो होतो आणि झुडिओ उघडलं अकरा वाजता. वाट पाहून पाहून दमलो आम्ही, भरपूर गोष्टी बघितल्यात पण काहीही न घेता तसंच बाहेर पडलो. आणि त्यानंतर आलोत आमच्या नेहमीच्या शॉपमध्ये. तिथे आरोहीने भरपूर ट्रेडिशनल ड्रेस जे आहेत ट्राय करून बघितले खरे, पण तिला ते काही आवडलेच नाही आवडलेच नाही, घ्यायला तयारच नव्हती. मी भरपूर समजावून सांगितलं, अगं लग्न आहे त्या हिशोबाने घे, पण तिने काही ऐकलंच नाही. आणि फायनली जे आहे तिला आवडतात तशा टाईपचेच ड्रेस जे आहेत तिने घेतलेत. सोबत शूज वगैरेही घेतलेत. पिहूसाठी नाही नाही म्हणताना त्याच्यासाठीही थोडीफार shopping केली आणि माझ्यासाठीही. घरी गेल्यावर ते सर्व तुमच्यासोबत मी शेअर करतेच. shopping मध्ये इतका वेळ गेला की मुलांना खायचं प्यायचंही भान राहिलं नाही. त्यामुळे घरी आल्या आल्या मम्मा काहीतरी दे काहीतरी दे. काल आईस्क्रीम बनवलीच होती, सो सर्वांनी आम्ही मस्त आईस्क्रीम एन्जॉय केली. आणि चला आता दाखवते मी तुम्हाला माझी shopping.
सो आता आलो होतो आम्ही घरी, म्हणजे झाला पंधरा वीस मिनटे येऊन आणि एवढी मोठी shopping आज केलेली आहे आणि सर्व shopping जी आहे फक्त आरू पिहूची आहे. खूप म्हणजे इतकं दमवलं ना मुलांनी, हे नको ते नको ते नको ते नको करता करता खरंच नाकी नऊ आणले अक्षरशः. पण फायनली त्यांच्या आवडीचे जे आहेत कपडे त्यांना मिळालेत. पिहूचं तसं काही प्लॅन नव्हतं, पण पिहूनेही घेऊनच घेतला. सो अशी सर्व shopping आहे. सकाळी नऊ वाजता निघालो होतो आम्ही घरातून आणि आता बरोबर म्हणजे पावणे चारला पोहोचलो आणि आता मी फ्रेश वगैरे होऊन जे आहे म्हटलं चला तुमच्यासोबत सर्व shopping शेअर करते. आधी शेअर केली की कसं मग मला ते सर्व अनपॅक करून म्हणजे जिथल्या तिथं ठेवल्या जातं. सो त्यामुळे सो सर्वात आधी ना म्हणजे आई आता फिरायला गेले होते, तर तिला ना आम्ही मागच्या वेळेस तिने इतकी shopping केली होती का विचारू नका. आणि तिचं तेच चालायचं, कुठेही गेली की फोन करायची, तुला हे घेऊ का ते घेऊ का ते घेऊ का. आणि नेमकं म्हणजे त्या आमच्यासाठीच्या वस्तू शोधत शोधतच तिचा टाईम निघून जायचा आणि जे म्हणजे पाहायचं फिरायचं ते राहूनच जायचं. त्यामुळे ना सोनूने आणि मी दोघींनीही तिला सांगितलं होतं आमच्यासाठी काहीही आणू नका तुम्ही, म्हणजे आणू नकोस आणि इकडे तिकडे आमच्यासाठी मार्केट तर म्हणजे धुंडाळत तर फिरूच नको तू. तरीसुद्धा काही छोट्या मोठ्या गोष्टी आणल्यात तिने, त्या तुम्हाला दाखवते. सर्वात आधी म्हणजे आई दहा हा आठ दहा दिवसाचा आईचा टूर होता, फिरायला गेलेली होती. आग्रा, मथुरा, बरेचसे ठिकाण होते, महाकाल वगैरे सर्व. सो मथुरेहून बघा, I think हा मथुरा की वृंदावनवरून किती सुंदर ड्रेस आणला बघा माझ्या कृष्णासाठी. आणि तिथे ना आपल्याकडे असे ड्रेसेस हंड्रेडच्या खाली मिळत नाहीत, हंड्रेडच्या वरच असतात. पण तिथे बोलली का चाळीस साठ रुपयाला म्हणजे जसा पाहिजे तसे सुंदर सुंदर ड्रेसेस होते. आणि हा बघा किती सुंदर आहे ना. हा ड्रेस माझ्या कृष्णदेवांसाठी आणलेला आहे आईने. म्हणजे आपल्याकडे कशी मिळतात, म्हणजे त्याला शर्ट अटॅच असतं, हा तसा नाही आहे, हा फक्त खालचा घेर आहे आणि त्यासोबत शर्ट जे आहे ते वेगळं आलेलं आहे. असं बांधायचं, असं काहीतरी बांधायचं आणि हे बॅक साईडला घ्यायचं, असं समथिंग आहे हे. आता मला घातल्यावरच कळेल नेमकं कसं आहे ते. सोबतच बघा, म्हणजे तिला माहीत आहे आता डेकोरेशनचं मला आवड आहे. सो तिला ना एका ठिकाणी हे मोर दिसलेत विकायला, सो हे अशी मोरची एक पेअर घेऊन आली ती. किती क्यूट आहेत ना, खूप मस्त आहेत, हलके फुलके आहेत, पण दिसायला खरंच खूप सुंदर आहेत. आणि त्यानंतर ही राधाकृष्णाची अशी छोटीशी जी आहे फ्रेम घेऊन आली आणि तिला किती नको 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 म्हटलं होतं तरी पण बघा ह्या बँगल्स घेऊन आली आणि हे इयरिंग्स आणले. हे इयरिंग्स खूप आवडलेत मला खूप जास्त. आज मार्केटमध्ये पण मी हे इयरिंग्स बघितले होते, पण आई बोलली मी सेम तुला तसेच आणलेले आहेत, बघ एकदा ओपन करून. सो हे होते या सामानामध्ये, सो मी घेतले नाहीत बघा. आणि हा फेटा पण आणला, पण फेटा खूप मोठा आहे कृष्णदेवांसाठी आणि गजानन महाराजांसाठी खूप छोटा आहे. सो त्यामुळे हा काही मी यूज करू शकणार नाही, तिलाच रिटर्न देईल. जर या साईजचे तिच्याकडे कोणते देव असतील तर त्यांना परफेक्ट येऊन जाईल. सो असं जे आहे आईने आणलं होतं सामान. हां, आणखी एक आहे पर्स पण आणलेली आहे, ती पण दाखवते मी तुम्हाला. लग्नात यूज करायला मला फारच सुंदर आहे, खूप आवडली मला. फार काही नाही बसत यामध्ये, पण एक मोबाईल, आपली लिपस्टिक वगैरे जे काही थोडं छोटं मोठं मेकअपचं सामान ना खूप मस्त येतं. म्हणजे तीन कंपार्टमेंट आहे त्याला, हे समोरचं एक आहे आणि आतमध्ये इव्हन आतमध्ये बघा चेन पण आहेत, म्हणजे जर चिल्लर पैसे वगैरे ठेवायचे असतील तर छान आहे. पर्स मला खरंच खूप जास्त आवडली. सो आईने काय काय आणलं ते सर्व तुमच्यासोबत शेअर केलं. आता आम्ही काय काय shopping केली ते तुमच्यासोबत शेअर करते. सर्वात आधी हे मी जागा रिकामी करून घेतली म्हणजे मला व्यवस्थित दाखवता येईल. सर्वात आधी पिहूची shopping दाखवते तुम्हाला. सो पिहूला म्हणजे काहीच प्लॅन नव्हतं, पण आरोहीला घेतलं म्हणून त्याला हवंच होतं म्हणून घेतलं. आणि हा ड्रेस खरं तर आता आमच्याकडे म्हणजे रसाळीला जातो ना आपण आईकडे, सो <laughs> म्हणून रसाळीचा म्हणून हा ड्रेस घेतला, नाही तर त्याचे पप्पा नकोच म्हणत होते. सो मी म्हटलं जाऊ द्या, तसंही मला पंधरा दिवसांनी आईकडे जायचं आहे, मग रसाळीच्या कपड्यांसाठी पुन्हा मार्केट फिरावं लागेलच की नाही, घेऊन घ्या पिहूला. सो हा ड्रेस घेतला. सो असा हा जीन्स आहे आणि खूप छान आहे, मला पाहिल्या पाहिल्या खूप आवडला, म्हणजे लग्नाच्या हिशोबाने छान दिसेल त्याला. आणि हे असं जॅकेट आहे आणि हे असं टी शर्ट आहे. माझ्या पिहूला असेच ड्रेस आवडतात. दुकानात गेलं की त्याचं एकच असतं, त्याला प्लेन टी शर्ट पॅन्ट किंवा फक्त शर्ट पॅन्ट वगैरे कधीच तो घेतच नाही, बिलकुल नाहीच बोलतो. त्याला अशा टाईपचे जॉकेटचे ड्रेसेस वगैरे असले तरच तो त्या ड्रेसला हात लावतो आणि कलरही त्याच्या आवडीचे हवे असतात. हा पीच कलर आहे तरीही हा गर्लचा कलर आहे, हा पिंक आहे, असं करून करून त्याने बराच वाद घातला, पण मला फार आवडला होता. त्याला कसं तरी मी समजावलं, शेवटी फायनली त्याने हा ड्रेस घेतला. सो हा झाला पिहूचा ड्रेस. आणि पिहूला ना घरी घालायला सुद्धा माहिती आहे का भरपूर ड्रेसेस घेतलेत मी, भरपूर म्हणजे तीनच ड्रेसेस घेतले. कुठं गेलेत ग बाई? सो बघा हा पॅन्ट आहे. असे पॅन्ट श्रीराम द्वारमध्ये गेलं ना, श्रीकृष्ण द्वार का श्रीराम द्वार या दोनपैकी एका द्वारमध्ये गेलं अकोल्याला की नैनसी म्हणून एक होजेरीचं दुकान आहे, होलसेल दुकान आहे, खूप छान मिळतं, खूप छान क्वालिटी असते. कारण आरोहीला ना मी होजेरीची पॅन्ट वगैरे घेताना खूप घाबरायची, कारण एकतर लांबतात ते बघा टोंगड्यांवर वगैरे लगेच लांबतात आणि त्याचा कलरही निघून जातो लगेच. पण यावेळेस आम्ही घेतले ना तेव्हापासून खरंच ते खूप छान निघालेत, क्वालिटीही छान, लांबलेही नाहीत, शिवाय ना कलरही जसेच्या तसे आहेत. म्हणून हे पॅन्ट आणलेत पिहूला तीन, तिथनंच काहीतरी साडेपाचशेचे तीन पॅन्ट पडलेत, तीन कलरचे तीन पॅन्ट आहेत, खूप मस्त आहेत, क्वालिटी छान आहे, कापड पण छान आहे, भरीव आहे आणि त्या कपड्याचा अनुभव असल्यामुळे डेफिनेटली याचीही म्हणजे कापड चांगलाच निघेल. आणि अशा टाईपचे जे आहेत टी शर्ट आणलेत, हेही पाचशेचे तीन समथिंग असे पडलेले आहेत. घरी घालायला ना खूप मस्त आहेत, नरम आहेत. आता याचा कलर मला म्हणजे यूज केल्यावर सांगतेच मी तुम्हाला. सो असे ना तीन आहेत आणखी, म्हणजे तीन पॅन्ट आणि तीन शर्ट वेगवेगळ्या कलरचे आम्ही घेऊन आलेलो आहोत. पॅन्ट सेम आहेत, टी शर्टच्या कलर्स जे आहेत वेगवेगळे आहेत. सो म्हणजे गरज नसताना पिहूसाठी ही shopping आम्ही केलेली आहे. आता आरोहीची दाखवते. आरोहीसाठी सर्वात आधी शूज बघा. या शूजसाठी माझ्या आरोहीचं इतकं रडणं चालू होतं का काय सांगू, रडणं म्हणजे हट्ट चालू होता, व्हाईटच हवा आहे, व्हाईटच हवा आहे. मागच्या सहा महिन्याआधी तिला शूज घेतला होता तेव्हाही तिला व्हाईटच हवा होता, पण आम्ही तिचं ऐकलंच नाही की व्हाईट मोडतो वगैरे वगैरे असं तसं, कारण आता तुम्हाला दाखवतेच आमच्याकडे किती राख येते. पण तिचं चालू होतं की मी घरी घालणारच नाही, मी फिरायला जायलाच घालेल, मी इथेच घालेल तिथेच घालेल. आणि फायनली तिची इच्छा पूर्ण झाली आणि हा असा शूज जो आहे तिला आम्ही घेऊन दिला आज. आणि हा समथिंग तेराशेच्या जवळपास पडलेला आहे. मी सर्व म्हणजे आता कसं आता लगेच येऊ आली आणि तुम्हाला वस्तू दाखवते, त्यामुळे मला ना प्राईज माहीत आहेत आणि म्हणून तुम्हाला मी प्राईस सांगते आहे. नाहीतर होतं कसं मी घेऊन येते आणि नंतर मग कमेंटमध्ये कधीतरी विचारलं जातं की ताई हे कितीला होतं ते कितीला होतं, म्हणून ना आत्ता आठवते आहे तसं आत्ताच प्राईस सांगते आहे. शूज जो आहे तेराशेला पडलेला आहे, बाराशे पंच्याहत्तर ऐंशीला समथिंग आहे, म्हणून मी तेराशे सांगितला तुम्हाला. त्यानंतर आरोहीचा ड्रेस हा एक कॉर्ड सेट आहे आणि मस्त आहे, कापड अगदी सॉफ्ट आहे. आणि हा आहे त्याच्यावरचा टी शर्ट, असा हा सेटच मिळाला आणि याची प्राइस फक्त आठशे आहे. क्वालिटी खूप मस्त आहे आणि असे कापड ना म्हणजे तुम्ही कितीही वॉश करा जोपर्यंत फाटत नाहीत ना तोपर्यंत त्याचा कलर जात नाही, त्यामुळे अशा कापडचे कपडे मला फार आवडतात आणि कम्फर्टेबल फार असणार आहे तिला. आणि खरं तर या पर्पल कलरमुळे हा ड्रेस घेतला गेलेला आहे. जसा त्यांनी टाकला ना आरोहीला इतका कलर आवडला की तिने उचलूनच घेतला. आणि त्यानंतर आणखी एक ड्रेस घेऊन आलो आरोहीसाठी, तो आहे हा.
सो हे टी शर्ट आहे आणि हा आहे कार्गो जीन्स. आणि आरोहीचं कसं आहे, तिला ना आता सध्या ओव्हर काय म्हणतात त्याला ओव्हर ओव्हर साईजचे जे आहेत फार ट्रेंडिंगला आहेत कपडे आणि तिला फार आवडतात. सो त्यामुळे हा कार आणि कार्गो जीन्सची तर फार दिवाणी आहे ती. आणि मार्केटमध्ये कार्गो जीन्स फार कमी अवेलेबल असतात, दोन तीन पीस असतात, त्यासाठीही तिची घनघन हा कलर नको तो कलर नको असं चालू असतं. पण फायनली जो आहे मिळाला तिला, तिला पाहिजे होता तसा. सो हा असा ब्ल्यू कार्गो जीन्स आणि त्यावर शर्ट टी शर्ट घेतलं तिने. आणि बघा ना किती छान लकीली ना इतकं छान टी शर्ट मिळालं की कोणी म्हणणार नाही हा जीन्स आणि हे टी शर्ट वेगवेगळं घेतलं म्हणून. इतकंच एकमेकांना मिस मिक्स मॅच करतोय ना हे, म्हणजे कॉम्प्लिमेंट करताय खूप मस्त. असं वाटत आहे की हा पूर्ण एक ड्रेसच आहे का. सो असे जे असे जे आहेत दोन ड्रेस आरोहीला घेतलेत आणि एक शूज घेतला आणि काही असं सॉक्स वगैरे तिला जे काही हवं होतं असं जे आहे आरोहीची shopping झाली खरं. आणि आता सर्वांची shopping झाल्यावर मी कशी मागे राहील, मी पण छोटी मोठी shopping केली, चला तीही तुम्हाला दाखवते. तर सर्वात आधी ही पर्स मी घेऊन आली, बघा किती मस्त पर्स आहे, अगदी सिम्पल आहे. अशी हँड पर्स असं बेल्ट ॲडजस्ट करून ॲज अ हँड पर्सही तुम्ही यूज करू शकता किंवा स्लिंग बॅग म्हणूनही यूज करू शकता. अगदी सिम्पल आहे, सोबर आहे आणि फक्त जे आहे थ्री फिफ्टीला आहे, तीनशे पन्नासला आहे ही फक्त. सांगा पर्स वगैरे तर मला काहीही मिळणार नव्हतं, आज ठरलेलं होतं फक्त मुलांची shopping, तुला काहीही मिळणार नाही, पण मिळाली कारण माझी आई आली होती आणि आईने तिच्यासाठी बॅग पर्स भरपूर गोष्टी घेतल्यात. सो मलाही आवडली. सो आरूच्या पप्पांना म्हटलं घेऊ का, सर बोलले घे, आणि मलाही मिळाली आईमुळे. सो चला ही पर्स घेतली मी माझ्यासाठी. आरू पिहूची shopping दाखवली, आईने माझ्यासाठी काय आणलं तेही दाखवलं. आणि त्यानंतर अकोल्याला ना सोनचाफा ज्वेलर्स म्हणून आहे, बऱ्याच ठिकाणी ब्रांचेस आहेत त्याच्या. सो तिथेही आम्ही गेलो होतो. खरं तर आईला काम होतं तिथे, मी गेली होती तर आईने मला एक मस्त सेट घेऊन दिला. मी नको नको म्हणत होती तशी, पण मी ना दोन तीन दिवसापूर्वी म्हणजे आपलं डिस्कशन चालूच असतं ना की लग्नात तू काय वेअर करशील असं तसं तसं. सो मी तिला बोलली होती माझी ना इच्छा आहे मी मोत्याचंच काहीतरी वेअर करावं, म्हणजे चिंचपेटी वगैरे असं तसं. सो माझ्याकडे एक नेकलेस आहे बघा, मिशोवरनं बोलवलेला, मी म्हटलं तो वेअर करेल, तो मला फार आवडतो. पण आई बोलली तो खूपदा घातला ताई, काहीतरी वेगळं घालणं असं तसं. मी म्हटलं आता तर मला काही मिळणार नाही आहे. सो बोलली चल ये मी घेऊन देते तुला. मी नको नको म्हणत होती, पण तरीसुद्धा आईने बघा मस्त अशी चिंचपेटी घेऊन दिली मला. खूप सुंदर आहे, इतकी नाजूक आहे ना आणि दिसायलाही फार सुंदर आहे. सो बघा जवळून दाखवते मी तुम्हाला. ही अशी चिंचपेटी घेतली आणि यासोबत आले हे इयरिंग्स इतके सुंदर दिसतात ना, इतके नाजूक दिसतात, खूप मस्त. मला तर फार आवडली ही. आणि ही पडली मला सेवन फिफ्टीला. हां, सेवन फिफ्टीला पडली ही. आणि त्यासोबत ना म्हणजे असंच बाजूचंच एक दुकान होतं, तिथनं मग आरोहीला ब्रेसलेट घेतलं. आणि आता इतकी सुंदर चिंचपेटी आहे म्हटल्यावर ना मग मी म्हटलं हेअर क्लिप वगैरे असंही आपण ना म्हणजे जुडा वगैरे जरी घालायचा असेल किंवा हेअर क्लिप वगैरे लावायची असेल तर ती पण छान मोत्याचीच घेऊयात. सो बघा मला किती सुंदर मिळाली, अगदी नथच्या शेपमध्ये आहे, म्हणजे अशीही लावू शकते मी किंवा अशी वरच्या साईडलाही लावू शकते. खूप सुंदर आहे, अगदी सिंपल आहे. ही ही आता जवळून दाखवूनच देते तुम्हाला, आहे की नाही किती सुंदर. आणि आणखी थोडीशी जी आहे ज्वेलरी घेतलेली आहे. सो ही एक माळ घेतली बघा, आणि ही मला पडलेली आहे फक्त सेवन्टी फाईव्हला. खूप सुंदर आहे. अशा प्रकारच्या मी मिशोवर बघितल्या होत्या, पण वन फिफ्टीच्या जवळपास होत्या. जशी मला ही दिसली ना माझ्या लक्षात आलं, अरे आपल्या म्हणजे कार्टमध्ये आपण ही सेव्ह केलेली आहे, माझ्या मिशोच्या बॅगमध्ये ही सेव्ह आहे. आणि I think one fifty something price आहे याची. सो पण मला ही फक्त सेवन्टी फाईव्हला मिळाली. बघा काही वस्तू ना म्हणजे आपण ऑनलाईन घेतल्यापेक्षा ना दुकानात जाऊन थोडंसं सर्च केलं पाहिजे, खूप स्वस्त पडतात बरं का. अशी सेम माळ थोडाफार चेंजेस असेल. सो मिशोवर वन फिफ्टीला होती आणि मला फक्त सेवन्टी फाईव्हलाही पडलेली आहे. खूप सुंदर आहे आणि सर्वात महत्त्वाचं खूप नाजूक आहे, सिंपल आहे आणि घातल्यानंतर लुकही मस्त सोबर येणार आहे. आणि सोनचाफामधनंच आणखी एक छोटीशी माळ घेतली मी, तिचं तर कायच सांगू तुम्हाला. सो फ्रेंड, अशी होती आजची shopping. खरं तर मुलांसाठी गेलो होतो, पण मीही भरपूर भरपूर shopping केली आणि अगदी मला हव्या होत्या ना तशा मस्त नाजूक नाजूक गोष्टी मला मिळालेल्या आहेत. सो चला आता भरपूर कामं बाकी आहेत. बरं, shopping कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगाल हं.
चला आता पॅकिंग करते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.